नमस्कार मैत्रिणो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पण आज माझ्या किचनमध्ये न करता गावाकडे आम्ही छान बेत केलेला आहे. आम्ही सगळीजणं गावाला आलेलो आहे. हे आमच्या गावचं घर आहे. आता डोंगर दऱ्याच्या पायथ्याशी वसलेलं आमचं असं गाव आहे. पहा किती सुंदर आणि मस्त असं छान वातावरणात आम्ही करणार आहोत बिर्याणी भात. ही माझी मामी आहे, छान चूल पेटवत आहे आणि आपल्याला करायचा आहे बिर्याणी भात. अगदी तोंडाला चव देणारा आणि जिभेवर चव रेंगाळणारा बिर्याणी भात करायचा आहे गावच्या पद्धतीत. गावच्या पद्धतीत याच्यासाठी मी म्हणते का आपल्या गावाला जास्त पदार्थ नसले तरीसुद्धा इतका भारी होतो असं आपल्याला बनवायचं आहे. छान सगळीकडे मस्त वातावरण आहे आणि त्या वातावरणात आपल्याला बिर्याणी भात बनवायचा आहे. आता आलेलो आहे आपण शेताकडच्या घराकडे. गुरं, गाई, बैल, शेळ्या, कोंबड्या हे असं सगळं आमच्या घरी आहे आणि व्यवस्थित भारीच दिसतंय हे सगळं. वातावरण तर एवढं भारी आहे. कोंबड्या त्यासुद्धा पहा किती मस्त एकदम भारी दिसतायत. आणि ही आहे घोडी गाड्याची. आमच्याकडे बैलगाड्याची शर्यत असते, त्याच्यासाठी घोडी आणि बैलं असतात. आता आपण करायचं आहे बिर्याणी भात. चूल पेटून झालेली आहे आणि त्याचे पदार्थ आपण सगळे बाहेर आणून ठेवलेले आहे. त्याच्यासाठी घेणार आहे 5 किलो तांदूळ, 1.5 किलो कांदे आणि सगळ्या भाज्या आहेत, वाटाणे, गाजर, फरसी, बटाटा आणि मसाले. आता आपण चुलीवरती टोप ठेवून घेणार आहे. त्याच्यामध्ये घातलेलं आहे तेल. तेल घालून झालेलं आहे, गरम झालेलं आहे. जिरी आणि मोहरी आणि खडे मसाले असं घालायचं आहे. खड्या मसाल्यामध्ये आपल्याला आहे लवंगा, दालचिनी, मिरी, तमालपत्र आणि वेलची असं सगळं आपल्याला चक्रफूल, कढीपत्ता हे सगळं घालून घ्यायचं आहे. छानच आपली बिर्याणी होणार आहे. काही कमी वस्तू असल्या तरीसुद्धा एकदम जिभेवर रेंगाळणारी अशी चव येणारी चुलीवर करून घ्यायची आहे बिर्याणी. आता मसाले खडे घातलेले आहे, खडे मसाले सगळे ते छान तेलात आपल्याला परतून घ्यायचे आहे.
आता घालून घेऊ आपण कांदा. उभा कापून घेतलेला कांदा घालायचा आहे, म्हणजे बिर्याणीची चव भारीच लागते. हे अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा छान परतून घ्यायचं आहे. थोडं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे कांदा परतायसाठी, म्हणजे लवकर परतून होतो. कांदा वगैरे छान खमंग परतून झाला का आपल्याला त्याच्यात आता घालून घेऊ सगळ्या भाज्या. भाज्या कापून स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत. त्याच्यात आहे गाजर, वाटाणे, फरसबी, तोंडली, शेंगदाणे. दुसरं काहीही गरज लागत नाही. ज्या घरामध्ये भाज्या आपल्या असतील तेवढ्या भाज्या टाकलेल्या आहेत, बाकी आणखीन काही आणायची गरज नाही आहे. बटाटेसुद्धा कापून घेतलेले आहेत 5-6, ते सुद्धा घालून घेतलेले आहेत बारीक फोड्या करून. आता घालायचे आहेत मसाले. हळद काश्मीरी लाल आहे, घरगुती आहे आणि बिर्याणीचा मसाला आहे आणि गरम मसाला आहे. ते असं सगळं घालून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसालासुद्धा त्याच्यात घातलेला आहे. बिर्याणीची चव अगदी भन्नाट, जिभेवरती तुमच्या रेंगाळणारच गावची चव. आणि तीसुद्धा चुलीवर उघड्या रानमाळावर मस्त शेताकडच्या घराकडे बाहेर अंगणात केलेली आहे. आता थोडंसं खोबरं होतं ते घालून घेतलेलं आहे आणि आपलं बासमती तांदूळ 5 किलो धुवून त्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला. मैत्रिणो, गावाकडची चव अगदी भारीच लागते. तुम्हीही असंच गावाकडे गेलात कधी तर अशी बिर्याणी करून पहा, खूप मज्जा येते सगळ्यांमध्ये. वेगळं काहीतरी आपण बनवून खातोय. आणि ही 5 किलोची बिर्याणी 25 माणसांसाठी अगदी पुरेशी आहे, पोटभरीची. काहीही दुसरं तुम्हाला करायची गरज लागत नाही, फक्त कोशिंबीर आणि बिर्याणी. छान आता तांदूळ आपला परतून झालेला आहे भाज्यामध्ये, तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये. आता हंडाभर पाणी आपल्याला त्याच्यात ओतायचं आहे. पाणी गरम करायची वगैरे काही गरज नाही. झटकापट हंडाभर पाणी घेतलेलं आहे आणि ते ओतून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर सगळीकडे आपल्याला छान परतून घ्यायचा आहे भात आणि खमंग अशी उकळी घ्यायची आहे भात शिजस तोपर्यंत.
पहा मैत्रिणींनो, गावाकडचा असा पदार्थ तुम्हाला आवडत असला तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा आणि काही चुकलं असेल ते सुद्धा सांगत जा, म्हणजे आम्हालाही सुधारणा करता येते का तुम्हाला काय आवडतं ते. आता मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार, ते सुद्धा खडे मसाला मीठ घातलेलं आहे, आपलं बारीक मीठ घातलेलं नाही आहे, खडे मीठ घातलेलं आहे. चवीनुसार घालायचं आहे आपल्याला आपल्या मसाल्याच्या अंदाजानुसार मैत्रिणींनो. अगदी भारी चव येते, करून पहा आणि नक्की कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला असा गावचा बिर्याणी भात कसा वाटला. गावाला तर चव येतेच आणि पाण्याची तर अगदी त्याच्यामध्ये चव उतरते. गावाकडच्या चुलीची, पाणी, मसाले काही पदार्थ त्याच्यात नसले तरीसुद्धा अगदी खमंग, चवदार, चविष्ट अशी बिर्याणी होणार आहे. आता करून घेतलेली आहे, छान उकळी येऊन शिजवून घ्यायचा आहे आपल्याला भात. तरीसुद्धा किती भारी आलेले पहा मसाल्यांची. आता आपण झाकण ठेवून घेऊ आणि छान उकळी येस तोपर्यंत शिजवून घेऊ. पटकन शिजते चुलीवर, काहीही वेळ लागत नाही. झालेला आहे अर्धा भात आपला, 90% शिजलेला आहे भात. आता फक्त आपल्याला वरून तूप घालायचं आहे. तुपाने त्याची चव भारीच लागते आणि आपला भात मोकळाही व्हायला थोडी मदत होते. तूप घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. सगळीकडे तूप जाईल असं परतायचं आहे. भात झालेलाच आहे मैत्रिणींनो, पहा तुम्हाला आवडला तर कमेंटमध्ये मला जरूर कळवा गावाकडची बिर्याणी भाताची चव. अगदी तोंडाला पाणी सुटले माझ्या. पहा आता कोथिंबीरही वरून घातलेली आहे आणि आपण आता मेजवानीला सुरुवात करू. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.